निमित्तानं वाघी ग्रामस्थ, त्याचबरोबर शिक्षकवृंद, विद्यार्थी, बालमित्रांनो, आपणास या ठिकाणी सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनानिमित्तानं मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपला हा जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे हा अतिशय चांगल्या प्रकारे आणि शांततेत पार पाडावा असं मी या ठिकाणी आयोजकांना आवाहन करतो. त्याचबरोबर आपल्या या कार्यक्रमामुळं रस्त्यालाही अडथळा निर्माण होऊ नये, ये जा करण्यासाठी लोकांना अडथळा निर्माण होऊ नये याची आपण या ठिकाणी दक्षता घ्यावी असं आवाहन करतो. आणि मला या ठिकाणी बोलावून जो काही मान सन्मान केला त्याबद्दल मी आयोजकांचं, माननीय मुख्याध्यापक सरांचं, शिक्षक वृंदांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नियंत्रणामध्ये आहे. निश्चितच आम्ही पण एक खूप चांगला आणि दर्जेदार कार्यक्रम या गावकऱ्यांच्या वतीने देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. गावकऱ्यांच्या आग्रहास्तवच हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, अध्यक्ष सर्वांनी या ठिकाणी आपणास विनंती केली होती. आपण त्या विनंतीला मान देऊन आम्हाला सहकार्य करत आहात. शाळेच्या वतीने आणि गावकऱ्याच्या वतीने आपण आपले धन्यवाद.